श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. 8 मार्च 2024 या शुक्रवारी महाशिवरात्री येत आहे आणि या महाशिवरात्रीला महादेवाची सेवा आपण करणार आहोत. तर आता ही सेवा करताना आपण महादेवाला ज्या काही आवडणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण महादेवाला वाहू शकतो, या आपण व्हिडिओमधून बघूया. तर आता पहिली गोष्ट आहे ती म्हणजे अभिषेक. तर आपण काय करू शकतो, तर आपल्याला जी काही आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे किंवा जे काही भांडणं आहेत किंवा जे काही कटकटी आहेत तर ते संपण्यासाठी आपण दररोज एक तांब्याभर किंवा एक ग्लासभर असेल तर महादेवाच्या पिंडीवर जल अभिषेक करू शकतो, म्हणजे पाण्याचा अभिषेक हा करू शकतो. लक्षात ठेवा, हे दररोज जर केलं तर अतिशय उत्तमच आहे, परंतु तुम्ही महाशिवरात्रीला तर करू शकता. त्याच्यानंतर समजा एखाद्या दाम्पत्याला जर मूल होत नसेल किंवा जर संतानप्राप्ती होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही जे काही ज्याला आपण म्हणतो की गाईचं कच्चं दूध आहे तर त्या गाईच्या कच्च्या दुधाचा तुम्ही त्याच्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. तसंच आता कोणाचं लग्न होत नसेल, म्हणजे मुलगा मुलगी चांगली आहे, वेल सेटल आहे, एज्युकेशन चांगलं झालेलं आहे, पण तरीसुद्धा जर लग्न होण्यात जर काही जर बाधा असेल तरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर जे काही हळकुंड आहे तर हळकुंड आणायचं आणि ते साण्यावर किंवा दगडावर थोडंसं वाटायचं आणि त्याच्यामध्ये पाणी करायचं आणि त्याचा तुम्ही म्हणजे हळदीचा तुम्ही अभिषेक करू शकता. तसेच तुम्हाला जर सुख संपत्ती आणि ऐश्वर जर पाहिजे असेल तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर मधाचा अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये बघा, म्हणजे तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता, पाण्याचा अभिषेक करू शकता, मधाचा अभिषेक करू शकता, त्याच्यानंतर गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करू शकता. आणि जर कुणाला समजा की आपण याच्यामध्ये म्हणतो की काही जणांना पितृदोष आपण म्हणतो, जर पितृदोष असेल तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ वाहू शकता. म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर जर ह्या जर तुम्ही जर सर्व जर वस्तू वाहिल्या तर तुम्हाला त्याचं जे काही परिणाम आहे तर ते चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर आपण महाशिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करायचं आहे. मग त्याच्यामध्ये धोत्र्याचं फूल असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व करताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. आता महादेव हे कसे आहेत तर सांब सदाशिव आहेत, म्हणजे भक्तांनी जर एक जरी हाक मारली तर ह्या भक्तांच्या हाकेला ते लगेच धावून येतात. म्हणजेच महादेवाची जर तुम्ही सेवा केलीत तर तुम्हाला त्याचं जे काही फळ आहे तर ते फळ चांगलंच मिळतं. आता आपण हे सर्व मंदिरात जाऊनही करू शकतो, परंतु महाशिवरात्रीला प्रत्येक मंदिरामध्ये इतकी प्रचंड गर्दी असते की आपल्याला जाणं शक्य होत नाही. म्हणजे आपण फक्त पाया पडू शकतो, पण हे सर्व अभिषेक आपल्याला तिथं करता येत नाही. म्हणून तुम्ही काय करा तर घरातल्या घरात तुमच्या प्रत्येकाकडं महादेवाची पिंड असते, तर ह्या पिंडीवर तुम्ही जर या जर सांगितलेल्या जर सर्व वस्तू वाहिल्या तर महादेवाची नक्कीच तुमच्यावर कृपा होईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अवश्य लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.